नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या काळात चंद्रग्रहण किंवा सूर्यग्रहण याबाबत अनेक जुन्या रूढी परंपरा जोपासल्या जातात, त्यासोबत काही अफवा देखील समाजात पसरल्या आहेत. मात्र या सर्व अफवा आणि कल्पना बाजूला ठेवून स्टीम एज्युकेशन सेंटरमध्ये विद्यार्थ्यांनी चंद्रग्रहणाकडे खगोलीय दृष्टिकोनातून पाहावे व शास्त्रीय दृष्टिकोन समोर यावा यासाठी चंद्रग्रहणाची विशेष माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. त्यानुसार विद्यार्थ्यांनी काल चंद्रग्रहणाचा अनुभव घेतलाय व रक्तचंद्रग्रहण आपल्या डोळ्यांनी पाहून त्याचा आनंद लुटलाय. हा सगळा अनुभव विद्यार्थ्यांनी आधीच प्रोजेक्टवर घेतला होता, मात्र शिक्षकांनी शिकवलेल्यानुसार विद्यार्थ्यांनी लाईव्ह अनुभव घेत खगोलीय ज्ञान वाढवले.
माझे नाव अमेय बुलबुले. मी इयत्ता सातवीमध्ये शिकतो. <clears throat> काल मी लुनार इक्लिप्स बघितला, पण मला ठाऊकच नव्हतं की ते कसं होतं. मग माझ्या वर्ग शिक्षकांनी मला सांगितलं की लुनार इक्लिप्स होतात कारण सूर्य आणि चंद्राच्या मध्ये पृथ्वी आल्यानंतर लुनार इक्लिप्स होतात. जेव्हा पृथ्वीची सावली चंद्रावर पडते तेव्हा चंद्र लाल रंगाचा दिसतो, कारण सूर्यापासून जे किरणे पडतात त्याच्यात अधिक रंग असतात, जसं की वायलेट, रेड, ऑरेंज आणि जे दुसरे रंग असतात ते ॲटमॉस्फिअरमध्ये पसरलेले असतात. पण जे लाल आणि ऑरेंज रंग असतात ते मूनवर पडतात, म्हणजेच चंद्रावर पडतात, म्हणून ते लाल रंगाचे होतात. लाल रंगाच्या चंद्राला आपण म्हणतो ब्लड मून किंवा रक्तचंद्र.
माझं नाव सानवी बिसेन आहे. मी आठवी शिकत आहे आणि मी काल लुनार एक्लिप्स बघितले. मला हे माहीत नव्हतं याच्याबद्दल, पण मी जेव्हा बघितले तेव्हा मला कळालं की जेव्हा सूर्य आणि चंद्राच्या मध्ये पृथ्वी येतो त्या टायमिंगला लुनार एक्लिप्स होतो. आणि मग जेव्हा चंद्रग्रहण म्हणजेच वैज्ञानिक खगोलिक घटना म्हणतात त्याला, आणि चंद्रग्रहण हे साधारणपणे पौर्णिमेच्या आसपास येतो. Thank
खरं तर चंद्रग्रहण किंवा सूर्यग्रहण ह्या खगोलीय घटना आहेत. खरं तर त्या दृष्टिकोनातूनच विद्यार्थ्यांनी त्याला बघणं अपेक्षित आहे. मागच्या हजारो वर्षाच्या मानवी वास्तव्यामध्ये माणूस हा कायम सूर्य आणि चंद्र निसर्गाला ते ईश्वरीय संकेत मानून किंवा ईश्वर मानून ते पूजन करायचे. अनेक ज्या जुन्या संस्कृती आहेत, माया संस्कृती असेल किंवा इतर अनेक संस्कृती आहेत, त्या संस्कृतीमध्ये सुद्धा याचा संदर्भ आलेला आहे. आणि त्यामध्ये असं व्हायचं की अचानकच दुपारच्या सत्रामध्ये सूर्य ढाकाळा जर गेला ग्रहणामुळे तर लोकांना असं वाटायचं की ईश्वरीय प्रकोप झाला आहे, मग याच्यामध्ये आपण अन्न खाल्लं नाही पाहिजेत, जे देवाचं नामस्मरण केलं पाहिजेत किंवा अशा अनेक गोष्टी केल्या पाहिजेत की ज्याच्यामुळं ईश्वरीय कोप आपल्यावरती होणार नाही. असा ग्रहणाबद्दलचा अनेक मिथक हे मानवीय आयुष्यामध्ये होते, पण त्याच्याकडं एक नैसर्गिक घटना म्हणून माणसानं बघणं अपेक्षित आहे. आज आम्ही आमच्या स्कूलमध्ये तीच गोष्ट आमच्या सर्व विद्यार्थ्यांना आम्ही सांगितली. ग्रहण म्हणजे काय, तर एका वस्तूच्या समोर दुसरी वस्तू येणे म्हणजे त्याला आपण ग्रहण असे म्हणतो. आज क्षणाक्षणाला करोडो लोक एकमेकाच्या समोरून जात आहेत, तर क्षणाक्षणाला अनेक ग्रहणं होत असतात. त्याच्यामुळं ग्रहणाकडे माणसानं हे एक खगोलीय आणि नैसर्गिक गोष्ट म्हणून बघायला पाहिजेत. आजचं जे काल जे आपण बघितलं, रात्री 11 वाजल्यापासून ते 12 वाजून 22 मिनिटापर्यंत काल भारतीय प्रमाण वेळेनुसार हे ग्रहण भारतीयांना बघायला मिळालं. ब्लड मून असं त्या मूनला बघत असताना लोकांनी त्याचा उच्चार केला की हे त्या पद्धतीचं आपला चंद्र दिसतोय, पण त्याच्यावरती जे काही रिफ्लेक्शन आहेत, खरं तर चंद्र आणि सूर्याच्या मध्ये पृथ्वी आल्यामुळं हे ग्रहण झालेलं होतं. त्यामुळे या ग्रहणाकडे आपण अतिशय त्या पद्धतीनं बघणं निश्चित गरजेचं आहे. कायम एक विद्यार्थ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे की ग्रहण होत असताना चंद्रग्रहण हे कायम पौर्णिमेला आणि सूर्यग्रहण हे कायम अमावस्येला होत असतं. त्यामुळं ग्रहणाकडं या पद्धतीनं सगळ्यांनी बघावं. त्याच्याबद्दलची एक PPT आम्ही मुलांना प्रेझेंट केली, वेगवेगळे जुने संदर्भ त्या माध्यमातून मुलांना दिले आणि काल जवळपास सगळ्याच विद्यार्थ्यांनी ग्रहण हे बघितलं होतं. आणि हे ग्रहण बघण्यासाठी कुठल्याही पद्धतीच्या गॉगलची किंवा टेलिस्कोपची गरज नाही आहे. ते ग्रहण आपण उघड्या डोळ्यांनी सुद्धा बघू शकतो. या गोष्टीची सूचना आम्ही ऑलरेडी विद्यार्थ्यांना सर्व लातूरकरांनाही दिली होती. त्या अनुषंगाने अनेक जणांनी म्हणजे लातूर आणि देशभरातील अनेक लोकांनी हे ग्रहण बघितलेलं आहे. धन्यवाद.